आकाश एज्युकेशन सर्विसेस लिमिटेडने नीट परीक्षेत घवघवीत मिळवले यश. आकाश एज्युकेशन सोसायटी लिमिटेडने नीट परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं असून देशपातळीवरील पहिल्या 10 विद्यार्थ्यात आकाशचे 5 विद्यार्थी असून NANDED येथील शाखेचे 30 विद्यार्थी वैद्यकीय अभ्यासासाठी पात्र ठरले आहेत. NANDED शाखेतील समर्थ फुलपगार या विद्यार्थ्याने देशपातळीवर 1581वा क्रमांक पटकावून मुंबई येथील KEM महाविद्यालयात प्रवेश मिळवला. यासाठी तो पात्र ठरला असल्याची माहिती आकाशचे NANDEDचे संचालक अमित कुमार सोनी यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
नमस्कार. NANDED ब्रँच आकाशच्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स कन्डक्ट करण्यात आली होती. यामध्ये खास करून मुख्य उद्देश हा होता की NANDEDची ब्रँचची जी मुलं आहेत, नीट 2025च्या परीक्षेमध्ये त्यांनी मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांचं कौतुक करणं हा एक उद्देश होता. आणि NANDEDच्या दिवसेंदिवस जे प्रोग्रेस होत आहे NANDED आकाशच्या रिझल्टबद्दल, नीट आणि JEE mains ॲडव्हान्सबद्दल आणि CETबद्दल, या सर्वच कोर्सेसमध्ये NANDEDची आकाशची मुलं ज्या पद्धतीने यश संपादन करत आहेत, तर त्यांचं कौतुक करण्याचा हेतू होता यामागे. आणि ऑल इंडिया लेवलला जे आकाशच्या विद्यार्थ्यांनी जे यशस्वी वाटचाल केलेली आहे, ऑल इंडिया लेवलला आउट ऑफ 10 आकाशचे 5 स्टुडंट आहेत. 50% रिझल्ट हा आकाशचा आहे. त्यामध्ये all India rank 2, all India rank 3, 5, 9 and 10 he ranking आकाशची आहे. त्याचबरोबर NANDEDमध्ये जर स्पेसिफिकली बोलायचं झालं तर आमचा जो टॉप स्कोरर आहे तो त्याची ऑल इंडिया रँकिंग आहे सर 1581. समर्थ फुलपगार असं त्या मुलाचं नाव आहे. त्याची कॅटेगरी रँक आहे 42 आणि असं त्यानं एक घवघवीत असं यश मिळवलेलं आहे या परीक्षेमध्ये. तर त्याचा कौतुकाचा हा सोहळा आहे. त्याचबरोबर बाकी बालकांनाही मिळवलेला आहे. ओव्हरऑल 90% जो कट ऑफ आहे तो आमच्या 30 स्टुडंट्सनी अचीव केलेला आहे. यावेळेस आमचे 242 मुलं बसलेली होती. त्याच्या वतीनं हा एकंदरीत कार्यक्रम आहे.
आपल्या अकॅडमीमधून किती विद्यार्थी पास झालेत आणि किती विद्यार्थी MBBSला लागतील शासकीय?
सर, यावेळेस आता त्याचं जे डेटा कंपायलेशनचं काम आहे ते सुरू आहे. अजून तरी आमच्याकडे जे नंबर्स आलेले आहेत त्याच्यानुसार 30 स्टुडंट असे आहेत ज्यांनी GMCमध्ये आणि MBBSसाठी खास करून त्यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर जर कट ऑफचा विचार केला तर 90% प्लस मुलांचा जो कट ऑफ आहे तो क्लिअर होतो.
धन्यवाद.
Thank you.
माझं नाव समर्थ सचिन फुलपगार. मी परभणीचा आहे. मला नीट 2025मध्ये 597 720 पैकी मार्क्स आले आहेत. माझा ऑल इंडिया रँक 1581 आहे आणि कॅटेगरी रँक 42 आहे. तर 10thपर्यंत मी परभणीचं एज्युकेशन घेतलं आणि मग 11th आणि 12thसाठी मी NANDEDला आलो आणि आकाश इन्स्टिट्यूट इथे ॲडमिशन घेतलं आणि कंटिन्युअस मी 2 वर्ष इथेच काढले.
आणि जे म्हणजे पेपर खूप असा अनएक्सपेक्टेड आला होता. जे मागचे जे ट्रेंड्स होते प्रिव्हियस इयरचे, त्याच्यानं आमची त्या ट्रेंडनुसार आमची तयारी चालू होती, पण पेपर खूप अनएक्सपेक्टेड आला. पण त्याच्यामध्ये पण आम्ही जे स्कोअर करू शकलो ते इथल्या जे आम्ही जे बेसिक्स क्लिअर केले होते आणि 11th 12thमध्ये जी आमच्या तयारी झाली त्यामुळे झालं. त्यामुळे मी सर्व माझे पॅरेंट्स, टीचर्स आणि रिलेटिव्ह या सगळ्यांनाच मी थँकफुल आहे, यांचा धन्यवाद मानतो. या ठिकाणी आम्हाला म्हणजे पणजीआर सर, PSR sir फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी CMS sir, बॉटनीसाठी BMS sir आणि ZAG sir होते 11thला. आणि म्हणजे अजून खूप टीचर्स होते ज्यांनी मला हेल्प केली, त्यांनी माझ्यावर लक्ष ठेवलं आणि त्यांनी मला म्हणजे पॉईंट टू पॉईंट हेल्प केली, मेंटरशिप केली आणि मोटिवेट पण केलं मला. PSR sir, Shailendra sir लास्टपर्यंत म्हणजे ते एक एक्सपेक्टेशन्स लास्ट ट्रेंडनुसार जे होते त्याच्यानुसार नेहमी मोटिवेट करत राहिले. पण जे अनएक्सपेक्टेड झालं त्याच्यामध्ये सुद्धा जे स्कोर आलो, त्यामुळे मी आकाश इन्स्टिट्यूटचे धन्यवाद मानतो. Thank you.
इच्छा कुठं, कोणत्या महाविद्यालयामध्ये नंबर लागायला?
भारतातले जसे टॉप कॉलेजेस आहेत, एम्सचे कॉलेज, तिथे ट्राय करा लागेल. Thank you.
मी प्रीतम भराडिया, उद्यान अधीक्षक आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, NANDED येथे. माझी मुलगी जान्हवी आणि माझा भाचा अथर्व या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षणासाठी होते. ह्या इन्स्टिट्यूटचं एक बेनिफिट सगळ्यात मोठा आहे की इथे क्लासरूममध्ये विद्यार्थी जे आहे, पर क्लास 30 ते 60 विद्यार्थ्यांची बॅच असते. इथल्या प्राध्यापकांचं पर्सनल अटेन्शन जे लागतं 12वी 11वीच्या मुलांना, ते इथं दिलं जातं. आणि most important thing, doubt session जो असतो की विद्यार्थ्यांना कळण्यासाठी जो त्रास होतो आणि तो त्रास पुन्हा डाऊट सेशनच्या मार्फत ते शिक्षक सोडवतात. तर इथले प्राध्यापक रात्री 11 वाजेपर्यंत प्रत्यक्ष उपस्थित राहतात. ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलाय. माझी मुलगी इथं 11 वाजेपर्यंत अभ्यास करत होती आणि यशस्वीपणे, एक यशस्वी पालक म्हणून सांगतो, 2021ला माझा मोठा भाचा आकाशचाच विद्यार्थी आहे, तो GMC NANDED येथे लागलेला आहे MBBS ला. आणि माझे दोन्ही विद्यार्थी जान्हवी आणि अथर्व या वर्षी चांगल्या रँकनं पास झालेले आहेत आणि ते दोघंही GMC MBBS ला लागतील. त्याकरता आकाश इन्स्टिट्यूटचे सगळे जे प्राध्यापक वर्ग आहेत, माजी डायरेक्टर आणि प्राध्यापक, यांचं मी खूप खूप पालक म्हणून अभिनंदन आणि कौतुक करतो. धन्यवाद.